हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बरेच दिवसांनी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. मी आज बनवणार आहे कच्ची दाबेली. तर हे बघा, कच्ची दाबेलीचे सर्व सामान घेतलेलं आहे. तर हे बघा, तर चला हे बघा, कच्ची दाबेली आता आपल्याला बनवायची आहे. तर मी हे बघा बटाटे घेतले आहेत 3-4 उकडून, हे बघा, आणि कांदा घेतलेले आहेत 2 कापून, डाळिंब घेतलेले आहेत त्याचे दाणे, शेव घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, मसाला पाव घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे टॅमॅटो सॉस आहे, ही खजूर चटणी आहे आणि हे आपण बटाटा उकडून घेतलेला आहे. तर चला आता आपण त्याला बारीक करूया. आणि इकडे कच्ची दाबेलीचा मसाला घेतलेला आहे. तर चला बारीक करून घेऊया आपण सर्व बटाटे. हे बघा, आता बारीक करून झालेला आहे मस्त की असं व्यवस्थित चांगलं घ्यायचं आहे व्यवस्थित करून. चला आता आपण एक कढई घेतलेली आहे, कढई तापून द्यायची आहे. हे बघा, असं व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. चला 2 पळी तेल टाकूया आता व्यवस्थित असं. कच्ची दाबेली बनवायची आहे आपल्याला. तर हे बघा, मसाला वगैरे घेतलेला आहे कच्च्या दाबेलीचा. हे बघा, चला तेल आता तापलेलं आहे आपलं. तर आपण मसाला टाकूया, हळद टाकूया एक चमचा, हळद टाकूया. तेल तापलेलं आहे, मसाला टाकायचा आहे आपल्याला. आता आपल्याला दाबेली, कच्चा दाबेली मसाला टाकायचा आहे 2 चमचे. हे बघा, असं व्यवस्थित असं चांगलं त्याला असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, असं घ्यायचं आहे. आता आपल्याला बटाटा उकडून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये हे करून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. आपल्याला चवीनुसार थोडा मीठ टाकायचा आहे. तर चला एकत्र करून घेऊया आपण आता सर्व. बघा, असं एकत्र सर्व करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे टॅमॅटो सॉस.
खजूर चटणी टाकायची एक चमचा. तर चला हे सर्व एक मिश्रण आपण करून घेऊया व्यवस्थित असं. थोडंसंच टाकायचं आहे. व्यवस्थित असा छानपैकी असं झालेलं आहे. असं घ्यायचं आहे. चला तर आता आपल्याला ह्या सारण काढून घ्यायचं आहे ताटामध्ये एका.
नाही तर चालू ठेवलायस.
काय चालू आहे?
फोन.
कुणाचा आहे?
तुझा.
चला बाई, कच्ची दाबेली बनवायची आहे. तर हे बघा, मी टॅमॅटोचा सॉस घेतलेला आहे, चटणी घेतलेली आहे खजूरची. तर चला आता आपण शेंगदाणे थोडे टाकूया त्याच्यामध्ये, कांदा थोडा टाकूया. आता आपल्याला सारण घ्यायचं आहे भरून व्यवस्थित असं. हे बघा, असं व्यवस्थित असं बघा. अशी व्यवस्थित अशी हे करून घ्यायचे, सारण घ्यायचं आहे सगळीकडे लावून असं व्यवस्थित. अशी घ्यायची आहे बघा. चला तर आपली कच्ची दाबेली तयार झालेली आहे. बघा छानपैकी अशी.
नको काय, व्हिडिओ चालू आहे.
चला मित्रांनो, नमस्कार. आज बायकोने कच्ची दाबेली बनवलेली आहे. व्हिडिओ नक्की बघा आमचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, मस्तपैकी घरगुती बनवलेली आहे. मार्केटमध्ये ह्या दाबेलीचा 25 रुपये भाव आहे आता कच्चे दाबेली सध्या. बघा, सर्व घेतलेले आहेत आयटम. डाळिंब आहे, तिखट शेंगदाणे वगैरे सर्व सर्व म्हणजे सर्वच आयटम घेतले आहेत. एक नंबर झालेली आहे. कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा, तुम्ही पण बनवा तुमच्या घरी असा व्हिडिओ लहान मुलांसाठी कधी. बस.
पिया लगेच.
चल, जाऊ दे.
आता दाबेली आपल्याला दोन्ही साईडून शेकून घ्यायची आहे. हे बघा, अशी व्यवस्थित अशी. कच्ची दाबेली आपली तयार झालेली आहे. हे बघा, छानपैकी अशी झालेली आहे. बघा, सर्व. चला तर ही बघा.